सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेत आज आपण 50व्या दिवसावर म्हणजे 50व्या कुपनपर्यंत येऊन पोचलो आहोत. या स्पर्धेचा निम्मा टप्पा आज पूर्ण होत आहे आणि आज आपण कुपन क्रमांक 50चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 50, प्रश्न: पंडित सुरेश तळवलकर यांचे चौथे गुरु कोण? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 50, पंडित सुरेश तळवलकर यांचे चौथे गुरु कोण? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पंडित गजाननबुवा जोशी. पर्याय क्रमांक 3 समोर असलेल्या चौकटीच्या समोर बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. कापलेलं कुपन प्रवेशिकेत काळजीपूर्वक चिकटवायचं आहे. प्रवेशिकेत कुपन कसे चिकटवायचे याचं मार्गदर्शन करणारा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. तो काळजीपूर्वक पहा. स्पर्धेच्या प्रवेशिका कोठे, केव्हा, कशा जमा करायच्या याचं मार्गदर्शनही लवकर केलं जाईल. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, स्पर्धेत सहभागी व्हा. प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासा. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.